दरेकर सर, दरे सर.
अरे काय रे,
एक मिनिट असंच धरा.
जय भीम.
नाही, तुमची घ्या ना.
वहिनीची घे ना, घ्या ना वहिनीच्या बाजूला. अरे उगा चुकलं बिकलं तर वाट लागेल.
तो मी पकडतो. देतो देतो. नाही, मी पकडतो हातामध्ये. तुम्ही पण पाहिजे मध्ये इथे.
मी उभा राहतो ना, काय आहे चुकलं बिकलं तर लफडं होईल ना तर काय.
संजय, एक फोटो घ्यायचे मला.
यस Yes madam.
2 मिनिटं फक्त बाईट घेतोय.
अच्छा, बाईट घेताय.
घ्या ना
तुम्ही बोलाल ना, ताई बोलते.
मॅडम बोलणार नाही ना, तीच बोलेल, तीच बोलेल.
तुम्ही दोघं एकमेकांवरती घेताय
एकच मिनिट, मला एकच मिनिट फोटो घेऊ दीदी जात. एकच मिनिट फोटो घेऊ दे.
तब्येत ठीक नाही म्हणून आवाज
इकडे इकडे इकडे.
मग तुम्ही पकडा असं तुम्ही
मी पकडतो, मी पकडतो. दे ना इकडं.
एकच मिनिट बघा, एकच मिनिट.
थांबा थांबा, एक मिनिट हो.
हा चला.
बोल. हा ओके मॅडम, बोल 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 बोल.
नाही, मी विचारू त्यांना. भाऊ, रामदास आठवले साहेबांना आज तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रीपद मिळाल्याबद्दल मुंबई प्रदेशाकडून सत्कार करण्यात आलेला आहे. काय सांगाल तुम्ही?
आज तिसऱ्यांदा आज केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांचा आज भव्य दिव्य असा या ठिकाणी मुंबईच्या वतीने सत्कार करण्यात आला. आम्ही अंधेरी विधानसभेतून जवळजवळ 5 ते 6 बसेस घेऊन पूर्ण महिला आघाडी या ठिकाणी, पुरुष या ठिकाणी पूर्ण सर्व पदाधिकारी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
महिलांचा कसा प्रकारे प्रतिसाद होता आजच्या सत्कार समारंभाला?
महिला अत्यंत उत्सुक होत्या, कारण की आमच्या साहेबांना तिसऱ्यांदा मंत्रिपद भेटलंय, तर आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. आणि येणारे कित्येक वर्ष असं आमच्या साहेबांना असंच मंत्रिपद भेटावं आणि आमच्या पक्षाचं असंच नाव रोशन व्हावं.
आता येणाऱ्या विधानसभेला पक्षाकडून महिलांची कशा प्रकारची तयारी आहे?
तयारी तर आता ते साहेबांवरती डिपेंड आहे, कारण महिलांनी तर पूर्ण तयारी केलेली आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये महिलांचं काम आहे. तर साहेबांना विनंती आहे की महिलांकडे लक्ष द्यावे आणि युवा पिढीकडे लक्ष द्यावं आणि येणाऱ्या या विधानसभेमध्ये महिलांना प्रोत्साहित करावं.
अरे पागल आहे का?